मनोज भाई, एक नंबरची गाय काय किंमत म्हणली याची?
एक लाख रुपये सांगितले.
एक लाख रुपये सांगितले. व्यवहारात बसल्यावर
होत ना निश्चित. हम्म?
व्यवहारात बसल्यावर
पंच्याण्णव द्यायची आपल्याला, मागं पुढं होईल.
मित्रांनो आज आपण वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, मनोज भाई यांच्या फार्मवर आलो आहोत आणि पाहता असे शांत स्वभावाची गाय आहे. तुम्हाला खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय आणि विशेष म्हणजे मित्रांनो शंभर टक्के दुधाची खात्री आपल्या चॅनल मार्फत दिली जाते. पाहताय, तुम्हाला खात्रीशीर गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. मनोज भाई, एक नंबरची गाय आहे ना ही?
हो,
हा मित्रांनो, मनोज भाई यांच्याकडील गायची शंभर टक्के खात्री असते आणि चॅनल खात्री घेतो. तुम्हाला जर अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा.
फुल मोठ्या मापाची आहे.
दूध किती आहे म्हणले हिला?
सोळा सतरा लिटर दूध पक्क आहे.
सोळा सतरा लिटर दूध आहे. पाहताय, काशेचा आकार पाहून घ्या मित्रांनो. मनोज भाई पुढे वाढा थोडी.
चल.
पाहताय मित्रांनो, गाई खूप मोठ्या मापाची आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. ही एक नंबरची गाय आहे. काशेचा आकार पाहून घ्या. गाय अशा स्वरूपाची, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. पाहता मित्रांनो, एक नंबरची गाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. गाय ही दोन नंबरची गाय किती दिवस बाकी आहे?
हा, एक पंधरा दिवस घेईन.
दुधाची काय क्षमता राहील हिची?
सोळा लिटर दूध पक्क आहे.
सोळा लिटरची फुल गॅरंटी देत आहे.
पंधरा सोळा पंधरा सोळा चलन.
पाहता मित्रांनो, पंधरा सोळा लिटर दुधाची गॅरंटी फुल. वेळेनंतर मोजमाप करून तुम्हाला गाय उपलब्ध होऊन जाईल. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. ही दोन नंबरची गाय आहे. किती वेताची आहे?
हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का?
हो,
चालेल. दुधाची क्षमता काय राहील म्हणजे?
दूध सोळा लिटर.
सोळा लिटरची फुल गॅरंटी आहे.
हो.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. गाय ही तीन नंबरची गाय काय होईल हो हिचं?
हा बोला. पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजारात. दुधाची काय क्षमता आहे?
त्याला तेरा लिटर बारा लिटर पक्क दूध आहे आत्ता.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे, शांत स्वभावाची. तुम्हाला खरेदी करायची असेल तर नंबर दिलाय स्क्रीनवर, कॉन्टॅक्ट करू शकता आणि दुधाची शंभर टक्के खात्री आहे. पाहताय, काय क्षमता आहे म्हणले दुधाची?
होत नाही? तेरा लिटर.
तेरा लिटरची फुल गॅरंटी आहे.
हो,
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. तेरा लिटरची फुल गॅरंटी. आता सध्या चिक किती आहे?
आता पाच पाच निघतंय त्याला.
पाच पाच निघते, म्हणजे दहा लिटर सध्या दूध आहे तिला.
हो,
अजून दोन तीन लिटर वाढू शकतं. मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असेल तर अशी गॅरंटीची गाय कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
आज सहा दिवस झाले.
सहा दिवस झाले वेलेली, आता दूध आहे म्हणायचं.
मित्रांनो, तुम्हाला खात्रीशीर गाय खरेदी करायची असेल ही तीन नंबरची गाय आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. दुधाची तेरा लिटरची फुल खात्री आहे. किमतीच कसं आहे फायनल? पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर सांगतोय, सत्तरला देऊ दे.
सत्तरला फायनल आहे मित्रांनो. सत्तर हजार तुम्हाला वेलेली गाय उपलब्ध आहे. पाहताय, हालचाल सुद्धा नाही करत गाय.
एकदम शांत आहे. वासरू लांब नेलं तरी पाय बी नाही उठली.
पाहताय, असे खात्रीची गाय खरेदी करायची असेल. मनोज भाई, एवढे शांत का असतात तुमच्या गाई?
हा बोला. एकदम शांत गाय राहते, बघूनच आणतो आम्ही शांत गाय तिथूनच.
पाहताय मित्रांनो, असे शांत स्वरूपाचे गाई आहेत. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मित्रांनो, ही तीन नंबरची गाई आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय, तेरा लिटरची फुल गॅरंटी देतात मला. मनोज भाई, ही पाच नंबरची गाई आहे का चार? चार नंबरची.
ही चार नंबरची.
चार नंबरच्या गाईचं काय सांगितलं?
सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार. फायनल काय होईल हिचं?
पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार होईल.
हो.
दुधाची काय क्षमता आहे याची?
तेरा चौदा लिटर दूध दिली.
तेरा चौदा लिटरची फुल गॅरंटी.
हो हो, दाड चलो सुंदर.
कासात हात घालून देते. पाहता मित्रांनो, गाई गोठ्यातून काढल्यानंतर कसं असतं, गोठ्यात जाण्यासाठी प्रयत्न करते आणि अशी शांत स्वभावाची गाई आहे. आणि हे मनोज भाईचा मुलगा आहे, पूर्णतः खात्री आहे. पाहताय, लहान मुलगा दूध काढायला बसलाय, पण दुधाची क्षमता गायची किती सांगितली? तेरा लिटर.
हो.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. पाहताय, कसल्या प्रकारची हालचाल नाहीये. असे खात्रीशीर गाय खरेदी करायची असेल तर मनोज भाई यांच्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा. ही चार नंबरची गाय आहे मित्रांनो, पूर्णतः खात्री आहे दुधाची.
उठ.
कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता.
बघा मागून बघा.
काशेचा आकार पाहून घ्या गायचा
चा.
आणि गायची क्वालिटी पहा मित्रांनो. अशा स्वरूपाची गाय आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. जाऊ दे मनोज भाई. मनोज भाई, ही पाच नंबरची गाय आहे, काय किंमत होईल हिची?
पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार होईल. दुधाची काय क्षमता आहे हिची?
त्याला दहा अकरा लिटर दूध आरामशीर देईल.
दहा अकरा लिटर आरामशीर.
हो.
वेल्यानंतर दुधाची गॅरंटी. वेळेला किती दिवस बाकी आहेत?
एक आठ दहा दिवस टाइम.
मित्रांनो, तुम्हाला साठ हजारात गाय उपलब्ध होऊन जाईल. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. अशा स्वरूपाची गाय, काशेचा आकार पाहून घ्या. गाय खरेदी करायची असेल पाच नंबरची गाय आहे. मनोज भाई, एखाद्याला गाय खरेदी करायची असेल तर काय करावं लागेल?
हा बोला. हो. वाळकी गावात त्यांना ऍड्रेस आहे, देऊ ना त्यांना.
मित्रांनो, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी गाय उपलब्ध आहेत आणि स्क्रीनवर ऍड्रेस दिलेला आहे, तसंच फोन नंबर दिलाय. फोन नाही उचलण्यात आला तर व्हॉट्सअप मेसेज करा किंवा चॅनलचा सुद्धा नंबर दिलेला असतो. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता. चॅनल कसल्याही प्रकारची दलाली खात नाही, त्यामुळे डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून या आणि या गाई उपलब्ध करा. आणि शिवाय मित्रांनो, चॅनल तर्फे आले तर तुम्हाला या गायीची पूर्णतः खात्री शंभर टक्के मिळतेच आणि मनोज भाई स्वतः खात्री देतात गायची, त्यामुळे डायरेक्ट जरी कॉन्टॅक्ट करून आले तरी काही अडचण नाही. चालतं मनोज भाई. पाच नंबरची गाय आहे मित्रांनो, अशा स्वरूपाची पहा काशेचा आकार.
ही सहा नंबरची ना?
हो.
सहा नंबरची गाय काय किंमत होईल हिची?
साठ हजार रुपयाला देऊ, पंचावन्नला फायनल द्यायची ती.
साठ हजार. पंचावन्नला फायनल द्यायची. पाहता मित्रांनो, शांत स्वभावाची गाय आहे. काशेत हात घातलेला आहे. पाहताय, कसल्याही प्रकारचा भाला बांधलेला नाही. आणि अशी शांत स्वभावाची गाय खरेदी करायची असेल तर फक्त पंचावन्न हजारात तुम्हाला दहा लिटर दूध देणारी गाय उपलब्ध आहे. डायरेक्ट मनोज भाई यांचा नंबर दिलाय स्क्रीनवर, कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा. मनोज भाई, किती वेताची आहे?
हे तिसऱ्यांदा आहे आता.
ओके, फिरवा गाई. पाहता मित्रांनो, शांत स्वभावाची गाय आहे. कसल्याही प्रकारचा भाला नव्हता. काशीचा अंतर पहा, सडांचा अंतर पहा, काशीचा आकार पहा, अशा स्वरूपाची गाय आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. सहा नंबरची गाय आहे, बरोबर ना मनोज भाई?
हो.
ओके, जाऊ द्या आतमध्ये. भाई, ही सात नंबरची गाय काय होईल हो?
हा बोला. याचे सत्तर हजार रुपये सांगतो, पासष्टला देऊ फायनल.
सत पासष्टला फायनल होईल. दुधाची क्षमता काय म्हणले?
आत्ता चार साडेचार चिक निघलंय त्याला, सकाळी येलेली ती.
म्हणजे आठ लिटर सध्या दोन टायमाचं मिळून चिक आहे.
हो, संध्याकाळी चार साडेचार निघनच.
दहा लिटरच्या पुढे दुधाची क्षमता आहे या गायची. पाहता मित्रांनो, काशीचा आकार पाय गायचा, अशा स्वरूपाची गाय आहे. फायनल काय होईल म्हणले?
पासष्ट.
पासष्ट हजारात मित्रांनो तुम्हाला गाय आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. सात नंबरची गाय आहे. स्क्रीनशॉट पाठवा आणि लगेच बुकिंग करून ही गाय खरेदी करा. गाय ही आठ नंबरची कालवड आहे. काय सांगितलं हिचं?
एक पाच सांगितले त्यांनी.
एक लाख पाच हजार सांगितले.
हो, व्यवहाराला बसल्यावर मागं पुढं होईल.
दुधाची काय क्षमता राहण्याची?
सोळा सतरा लिटर देईन.
मित्रांनो, पहिला रोज कालवड आहे. पहिल्या रोज कालवडीची दुधाची गॅरंटी नसते, पण सोळा लिटरची गॅरंटी मनोज भाई देतात. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून अशा स्वरूपाची गाय खरेदी करू शकता. पाहते काशीचा आकार गायचा, माथा पहा, क्वालिटी पहा, कानाची लांबी पहा, अशा स्वरूपाची गाय आहे. पहिला रोई विशेष म्हणजे दोन दाते. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची कालवड आहे.
घेऊ पुढं पुढं.
हा घ्या पुढे पुढे.
चल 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 चल
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची कालवड आहे. पहिला रुच आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मित्रांनो पाहताय, ही आठ नंबरची गाय आहे.
हा, ते लेवल.
तुम्हाला खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा मनोज भाई यांना. खूप मोठ्या मापाची गाय आहे. पाहताय, काशीचा आकार असा आहे गायचा. पहिला रुई, दोन दाते.
चल.
टाका बांधून मनोज भाई. मनोज भाई, ही नऊ नंबरची गाय काय किंमत सांगितली
पन्नास हजार रुपये सांगितले.
आणि किती महिन्याची गाभण आहे?
ही सात महिन्याची.
मित्रांनो, सात महिन्याची गाभण गाय आहे. शेतकऱ्यांना कोणाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. दोन महिने व्यायला टाइम आहे. आणि विशेष मित्रांनो, नेल्यानंतर तुमच्याकडे सेट होऊ शकते अशा स्वरूपाची गाय आहे. लेलीडी मध्ये चारही पायी काळे आहेत, नागपुडी काळी आहे, शिंग काळे, शेपूट बांड काळा आहे आणि विशेष म्हणजे सड सुद्धा तिचे काळे आहेत मित्रांनो.
अहो, यायला झाली तर हीच ऐंशी हजार रुपये किंमत होईल याची.
पाहताय, अशा स्वरूपाची गाई आहे. खूप दुर्मिळ असतात अशा गाई लेरडीमध्ये. कान सुद्धा काळे आहेत ते गाईचे, शिंग काळे आहेत, नागपुडी काळे आहेत. मनोज भाई, फायनल काय होईल म्हणले?
पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार जाऊ दे. मित्रांनो, हे नऊ नंबरची गाई आहे, पन्नास हजारात तुम्हाला उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मनोज भाई, कालवडीचं काय सांगितलं तुम्ही?
त्याचे पस्तीस सांगतोय.
हा.
मागं पुढं होईन यावराला बसले नाही.
तीस हजारापर्यंत यावर होईल.
हो.
आणि तिचं?
त्याचे पंचवीसला फायनल होईल.
पंचवीसला फायनल होईल. पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाच्या कालवडीत डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.